प्रारंभ होतोय.
सेमीफायनल.
संग्राम पाटील रेड कॉस्ट्युमचा कोल्हापूर जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करणारा आणि शिवराज राक्षे डबल महाराष्ट्र केसरी आहे, नांदेड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतोय आणि एक गुणाची कमाई केलेली आहे. उभा राहिलेले संयोजक मंडळी जरा फिरत राहायचंय, आपल्या पाठीमागं कुस्ती पाहणारे भरपूर जण आहे आणि खाली बसून घ्यायचंय. हा संयोजक मंडळी गणेश शेळके पैलवान असतील, ऋषीभाऊ, तुमची सगळी टीम, सगळ्यांना विनंती आहे, आपल्या पाठीमागं कुस्ती पाहणारी मंडळी आहे. अशी कुस्ती महाराष्ट्र केसरी गादी विभाग कोण होणार या अहिल्या नगरीमध्ये, या कर्जतच्या भूमीमध्ये मानाची गदा कोण खांद्यावरती घेणार याचा फैसला होणार आहे उद्या आणि त्याचीच आज ट्रायल चालू आहे.
दुसरी सेमीफायनल पहिला तयार आहे. पृथ्वीराज पाटील मुंबई उपनगर लाल कास्टूम तयार आहे. शुभम माने सोलापूर जिल्हा लाल कास्टूम.
0-3 असा गुणफलक, रेड कॉस्ट्युम 0 आणि ब्ल्यू कॉस्ट्युम 3 आणि पुन्हा 2 गुणाची कमाई, पुन्हा भारंदाज, पुन्हा भारंदाज मारण्याचा प्रयत्न, पुन्हा भारंदाज आणि
चला, माती विभागाची दुसरी सेमी फायनल बोलवा आतमध्ये.
आणि
पाहून.
अनिल जाधव नांदेड लालपेठ आणि प्रशांत जगताप अकोला निळेपेठ.
0-11.
चला.
टाळ्या करा जरा, हात असतील तर सगळेजण हात असतील तर टाळ्या करा.
संपलेल्या कुस्तीमध्ये शिवराज राक्षे नांदेड जिल्हा.
शाबास.
शिवराज राक्षे डबल महाराष्ट्र केसरी आहे. कशी तब्येत आहे बघा.